नमस्कार, भटकती चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण रायगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत. गडाच्या पायथ्याशी पाचाड नावाचे गाव आहे. या गावाचे इतिहासातील एक महत्त्व आहे. राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांची समाधी रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या याच पाचाड गावामध्ये आहे. महाराष्ट्र जशी वीरपुत्रांची भूमी आहे तशीच वीरमातांची देखील भूमी आहे हे माँसाहेब जिजाऊंकडे पाहून लक्षात येते. हा माँसाहेब जिजाऊंच्या समाधीचा परिसर आहे. इथे डागडुजीचे काम चालू आहे आणि समोर माँसाहेब जिजाऊंची समाधी स्थळ आहे, जिथे महाराष्ट्रातील अनेक शिवभक्त येऊन नतमस्तक होतात. अशी एक पवित्र जागा येथे आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचे लखोजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जिजाऊ माँसाहेबांचा जन्म झाला. पाच आसमानी आणि सुलतानी सत्तांचा पराभव करून महाराष्ट्राच्या क्षितिजावर स्वातंत्र्याचा आणि स्वराज्याचा भगवा फडकवण्याचे स्वप्न देखील माँसाहेब जिजाऊंनी शिवरायांना दाखवले. ही माँसाहेब जिजाऊंची समाधी आहे, जिच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न निर्माण झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक आदर्श राजा ज्यांनी घडवण्याचे काम केले त्या राष्ट्रमाता जिजाऊ आहेत. त्यांचा मृत्यू रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या याच पाचाड गावी झाला, ज्या ठिकाणी माँसाहेब जिजाऊ यांनी देह ठेवला. ही जागा जवळच म्हणजे माँसाहेब जिजाऊंचा वाडा, तो आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने रायगडावर आल्यानंतर जिजाऊंच्या या समाधीचे दर्शन घ्यायलाच हवे. महाराष्ट्रातील सर्वात पवित्र जागांपैकी ही तितकीच पवित्र जागा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या, त्यांच्यावर उत्तम संस्कार करणाऱ्या एका आदर्श मातेची ही समाधी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहणे हे जिजाऊंच्या आयुष्यातील सर्वात मोठे सुख होते. म्हणूनच की काय राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांनी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये माँसाहेब जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. नंतर याच ठिकाणी माँसाहेब जिजाऊंची समाधी उभारण्यात आली. माँसाहेब जिजाऊंची समाधी पूर्वी अर्धवट उद्ध्वस्त अवस्थेत होती. इतरत्र पडलेले दगड नव्याने व्यवस्थित बसवून मूळ समाधीवरतीच या समाधीची रचना करण्यात आली. माँसाहेब जिजाऊंचा राजवाडा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.